नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गाईला आपण गोमाता म्हणतो, त्याच गाईचे चक्क डोहाळेपूर्वी डोहाळे जेवणाचा अनोखा सोहळा निपाणी तालुक्यातील मांगूर येथील महावीर राजू आणि सुभाष पाटील या शेतकरी बांधवांनी मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला. ग्रामीण भागात एक म्हण प्रचलित आहे, हौसेला मौल नसते. हे मांगूर येथील हौशी शेतकरी पाटील बंधूंनी चक्क आपल्या लाडक्या गाईच्या डोहाळे जेवणाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. गावातील सर्व महिलांना आपल्या शेतातील गोठ्यावर बोलावून डोहाळे जेवणाचा मोठा जंगी कार्यक्रम साजरा केला. यावेळी एखाद्या गरोदर महिलेचा ज्याप्रमाणे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होतो अशाच प्रकारे सर्व रीतिरिवाज पार पडले. मंडप घालण्यात आला होता. गाईला सजवून ओवाळण्यात आले. सर्वांचे गायीसोबत फोटो सेशन झाले. गाईला हिरवा चारा, पंचपक्वानाचे जेवण घालण्यात आले. आलेल्या सर्व पाहुणे, मित्रमंडळी, महिला व ग्रामस्थांनाही जेवणाचा बेत करण्यात आला होता. गायीच्या या अनोख्या डोहाळे जेवणाची चर्चा सध्या पंचक्रोशीत सुरू आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला देव मानलं आहे. तिचाही सन्मान व्हावा आणि तिच्या ऋणातून काही प्रमाणात उतराई होण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता, असे शेवटी पाटील कुटुंबियांनी सांगितले. एस बी न्यूजसाठी राजू जाधव, मांगूर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.